सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
संगमेश्वर तालुक्यातील कासेगावात जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये गावठी आणि घाटी गटातील 80हून अधिक बैलजोड्या या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. जवळपास 150 मीटर बैलांना पळण्याचा चिखलाचा ट्रॅक होता. कमीत कमी वेळात शेतजमीन नांगरणाऱ्या या बैलजोडीला विजयी घोषित करण्यात आलं. शेतीपासून दुरावत चाललेला शेतकरी पुन्हा शेतीकडे वळावा यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
एकापेक्षा एक सर रोहित घाणेकर या जोडीला योग्य पद्धतीने हाकालण्यासाठी तयार होतोय. जादूच्या जोडीला पिंट्या, जबरदस्त जोडी आहे. नादच करायचा नाही या क्षेत्रातली पिंट्या दादा, मन्या दादा, सुट्टी मेकर, अप्रतिम पद्धतीची कामगिरी आहे. पिंट्या काय जादू पळतोय आज या मैदानावर. नवीन टाइम ब्रेक काम करून दाखवणार. काय करतो बघूया. येऊ दे, चल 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 चल, चल रोहित पळव, जोरदार पळव, चल चल जाऊ दे. जबरदस्त जोडी, जबरदस्त वेग लागला या जोडीचा.
19-10.
19.